मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आजचा कार्याचा विषय पण ज्योतिषशास्त्र संबंधित आहे, परंतु त्याचा मुख्य हेतू आरोग्यासंबंधी आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. आरोग्याच्या बाबतीत जर आपण विचार केला तर ज्या वेळेला आरोग्य बिघडते, ज्या वेळेला एखादा अनास्थाचा प्रसंग येतो, विविध आजार आपल्याला होतात, त्याच वेळी आपण डॉक्टरकडे जातो आणि त्याच वेळी डॉक्टर उपस्थित होतो. म्हणजे रोग होईल तेव्हा डॉक्टर, रोग होईल तेव्हा विज्ञान जागृत होते, असं माझं म्हणण्याचा प्रयत्न आहे. परंतु ज्योतिषशास्त्र आपल्याला जन्माच्या पहिल्याच दिवशी सांगत असते की आपल्या जीवन आयुष्यात कोणते कोणते रोग होणार आहेत. पहा, जन्माच्या पहिल्या दिवशी पहिल्या क्षणापासून आपल्या जीवन आयुष्यामध्ये कसले कसले आरोग्याला सामोरं जावं लागणार आहे याची इत्थंभूत मार्गदर्शन आपल्याला ज्योतिषशास्त्र देते. विज्ञानात कुठेही मिळणार नाही आणि विज्ञान देऊ शकणार नाही. म्हणून माझा नेहमी असा प्रश्न असतो की विज्ञान हे हे अज्ञान आहे, विज्ञान हे अंधश्रद्धावादी आहे आणि ज्योतिषशास्त्र हे श्रद्धेवर चालणारं शास्त्र आहे. ज्योतिषशास्त्राचा मूल हेतू ग्रहगोलाचा म्हणजे निसर्गाचा आहे, म्हणून तो सत्य आहे. आता आपल्याला कुठले रोग होणार आहे हे जन्मदिवशी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न ज्योतिषशास्त्र करते आणि बहुतांशी तसंच घडत असते. आता जन्मदिवशी एखाद्या रोगाचं निदान किंवा अनेक रोगाचं निदान ज्या वेळेला होते तर विज्ञान असं सांगते की कुठलाही रोग हा जंतूमार्फत होतो. आता विज्ञानाचं ही बाजू सत्य असली तरी काहीही कारणास्तव ही विज्ञानाची बाजू खोटी पडत असते. पुष्कळसे वि विकार, आजार हे आपल्या कर्मानुसार होत असतात, त्याला कर्मगती जबाबदार असते. जंतूमुळे जर आजार होत असले असते तर सर्व आजार दुरुस्त झाले असते, पण कर्मगती एकदा केल्यावर ती पुन्हा पुनरपी आपल्याला करता येत नाही, तो त्या काळ असतो.
आणि एखाद्या आईवडिलाविषयी अपकृत्य केलेले, आईवडिलाला वृद्धाश्रमात टाकलेलं, आईवडिलाला अनेक दूषित बो बोलणं, आईवडिलाला उपासमार करणं, आईवडिलाला घरी ठेवून बाहेरगावी जाणं, आईवडिलाच्या चोरून खाणं, आईवडिलांना त्रास देणं, असे जे आहे तर आईवडील जर मृत पावले तर मग त्यांच्याविषयी तुम्ही उपासना कशी कराल? म्हणून ज्या त्याच वेळेला उपासनेची गरज असते हे पण सांगण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न आहे. माझं पंच्याहत्तर वय आहे, आता तीन ऑगस्टला शहात्तर सुरू होईल. या दरम्यानच्या काळात मी बहुतांशी जे अनेक कुंडल्या सोडवल्या त्याच्यामध्ये मला बहुतांशी आरोग्याच्या बाबतीत कुंडल्या सोडवत असताना सर्व चक्र हे आई वडिलाभोवतीच फिरत असते. बहुतांशी मुलांचं जे काही असते कर्मगती ही आई वडिलांविषयीच दूषित असते, इतरत्र नसते. कारण ते नोकरी करतात, प्रामाणिकपणे नोकरी करावी लागेल, व्यवहार करतात ते प्रामाणिकपणे व्यवहार करावा लागेल, मैत्री संबंध आहेत ते प्रामाणिकपणे मैत्री संबंध जपावे लागतील, त्यांचे नातेवाईक आहेत, सासू सासरे, त्यांच्याशी मात्र मैत्री संबंध ठेवावे लागतील, खरेपणा पाळावे लागतील आणि खोटेपणा मात्र आईवडिलांच्या नशिबी येतो. म्हणून बहुतांशी कुंडल्यामध्ये मी पाहिलं आहे की जो मातृदोष आणि पितृदोष जो कालसर्पयोगाचा सांगितला जातो तो नाही, तो तर नसतोच, परंतु आरोग्याच्या बाबतीत, वंशपरंपराच्या बाबतीत कधी आजोबाकडून कधी आजीकडून येणारा जो दोष असतो त्याच्यासाठी त्यांच्या कुंडल्या हव्या असतात. बहुतांशी रोगाला कारण हे आपलं कर्मगतीच अवलंबून असते आणि कर्मगतीचा वेळ निघून गेला तर मग त्यात सुधारणा होत नाही आणि मग त्याच पीडित अवस्थेत राहावं लागते. एखादा लेप्रेसरचा विकार असला तो आयुष्यभर असतो, एखादा पॅरालिसिसचा विकार असला तर तो आयुष्यभर भोगावा लागतो, एखादा कॅन्सरवर अजूनही काही औषधोपचार निघाले नाही की त्याच्यातनं तो वाचू शकेल. काही काळ झुरत झुरत काढण्याचा तो काळ असतो. काही ॲक्सिडेंट होता, अपघात होता, गँग्रीन असा पावतरही दुरुस्त होत नाही. मग हे असे असे आजार आहे, अंधत्व दुरुस्त होत नाही, असे ज्या स्मृतिभ्रम दुरुस्त होत नाही, मॅनेंजायटिस दुरुस्त होत नाही, काही गाठी झाल्या त्या दुरुस्त होत नाही, जे असे विज्ञान त्याच्यात अपयशी ठरते. याकरता मात्र कर्मगती तुमची असेल तर तुम्ही या दुःखाच्या डोंगरातून, दुःखाच्या आरोग्यातून सही सलामत सुटू शकता, नाही तर मुळीच नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये शनी जर घेतला आपण तर शनी हा पॅरालिसिस देतो, बुध पण पॅरालिसिस देतो, बुद्धीचे विकार देतो, मेंदूचे विकार देतो, पोटाचे विकार देतो. बुध शुक्र असले तर त्वचा विकार देतो, लेप्रेसीसारखा शनी त्याच्यात राहू असला तर लेप्रेसीसारखा विकार देतो, बुध शुक्र हा कुयोग असला तर पांढरं कोड देतो. त्याचप्रमाणे मंगळ हा दूषित असला, नीचेचा असला तर रक्त कॅन्सर देतो. आणि रवी आणि चंद्र जर दूषित असले आणि कर्म त्याच्यासोबत दूषित असले तर आंधळेपणा देतो.
आणि त्याच्यानंतर घशाचे क कॅन्सर असतात, गळ्याचे कॅन्सर असतात, डोळ्यांमध्ये पण कॅन्सर असतो, मेंदूमध्ये पण कॅन्सर असतो, पोटाचे कॅन्सर असते, रक्तसंबंधी कॅन्सर असते. याला सगळं कारक ग्रह हा मंगळ असतो. तो नीचेचा असला, कुयोगात असला आणि तो कर्म आणि अनारोग्याच्या ठिकाणी, षष्टम ठिकाणी आणि मृत्यूच्या ठाई असला तर क कॅन्सर हा होतोच. हे पहिल्याच जन्माच्या दिवसापासून आपल्याला कळत असते. त्यावेळेला कर्मगती ही मागची कर्मगती धरली जाते, हे तितकंच खरं आहे. कारण जन्मकुंडली ही मागची कर्म, या वर्तमान कर्म आणि पुढे होणाऱ्यासाठी कर्म असे तीन युगाची कर्म सांगितली जातात. आणि म्हणून कुंडली ही तीन पिढ्याची असते. एक आईवडिलाचे योग, म्हटलं आपले जीवन आयुष्य आणि नंतर आपल्या वंशाचे आयुष्य. तीन पिढ्याचे योग असतात, तीन पिढ्याचं कर्म असते. म्हणून आपण चांगले कर्म करा आणि तंदुरुस्त राहा, आपल्याला रोग होणार नाही. माझ्याकडे दाम्पत्य आले होते, त्यांनी माझं विधान खोटं पाडलं होतं. मग मी त्यांच्याच बाबतीत त्यांचंच सूत्र धरलं का हो डॉक्टर, तुम्ही ओके आहात हार्मोनच्या बाबतीत, तुमची डॉक्टरीनबाई पण ओके आहे हार्मोनच्या बाबतीत, मग आज सात वर्ष झालं तुम्हाला अपत्य का झालं नाही? तुम्ही तीन वेळेस टेस्ट बेबी केली तरी तुम्हाला अपत्य का झालं नाही? याचा प्रश्नाचं उत्तर तुमच्याजवळ नाही आहे. कारण तुम्ही विज्ञानाने ओके असल्यावरही तुम्हाला नाही, कारण तुमच्या ह्याच्यात संतती दोष आहे. संतती दोष असत असताना तो कर्मदोष आहे. तुम्ही आईवडिलांना त्रास दिला असेल, आजोबाजींना कुठेतरी धक्का लागला असेल, मानापानाची नाटकं झाली असतील कुठेतरी, आणि हाच योग तुम्हाला आलेला आहे. म्हणून वंशदोष आहे की आम्हाला आमच्या वंशाने त्रास दिला तर तुम्हाला तुमच्या वंशाने त्रास देऊ नये या सद्भावने हेतूने तुमच्या आईवडिलांची इच्छा असावी, म्हणूनच तुम्हाला संतती होत नाही. तुम्ही दुनियेत कुठेही गेले तरी तुम्हाला संततीचं सुख मिळणार नाही, असं स्पष्ट शब्दात मी त्यांना जो जो बजावलं होतं. आणि तुम्हाला संतती हवी असेल तर संतती हवी असत असताना आता तुमच्या बाईचं वय प पस्तीस वर्ष आहे, अजून पाच सात वर्ष अजून तुम्हाला संततीचा चान्स आहे, तुमचंही वय आहे. तुम्ही जर पुनश्च आईवडिलांची सेवा केली, आईवडिलांना सुखावर ठेवलं, आई आईवडिलांची सेवा चाकरी करून तुमच्याजवळ ठेवलं, आज त्या गावी राहत आहे, तुमच्या घरी एवढा मोठा बंगला आहे, गाडी आहे, काही ग तुमचे रूम रिकामे आहे, असं असताना आईवडिलाला त्याच्यात स्थान नाही, म्हणजे तुमचं हे वास्तू जे आहे ते पूर्ण दूषित आहे. तुम्ही कितीही वास्तुशांती केल्या तरी ते शुद्ध होणे शक्य नाही. आणि मग त्यांनी माझा विचार पटला आणि ते म्हणे आम्ही आता लगेचच आमच्या आईवडिलांना आणतो आणि आमची सेवा करतो. म्हटलं तुम्ही मला दोन तीन वर्षांनी भेटा, तुमच्या याच्यात पाळणा हललेला मी निश्चितच पाहिल आणि मला तो सुखा होईल. आणि मी तुम्हाला अगदी शर्तीने सांगतो की तुम्हाला अपत्य सुख हे मिळेल, परंतु मात्र तुमची सेवा बरोबर असली तर. आणि संतती झाल्यावर पुनश्च आईवडिलांना हकलू नका, एवढंही करा, नाही तर झालेली संतती वेडी होईल, झालेली संतती मृतावस्थेत जाईल. या हा दंडक तुम्ही लक्षात घ्यावा, एवढं माझं सांगणं आहे.
कारण काय आहे, सर्व सुखदुःखाचं व्यापार जर आपण पाहिलं, व्याप पाहिलं, सूत्र जर पाहिलं तर आईवडिलाच्या संबंधित असते. म्हणून सर्वांना मला सांगायचं आहे की आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांचा तुम्ही कृपा आशीर्वाद घ्या, तुम्हाला काहीही कम कमी पडणार नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये जी आईवडिलाची जी स्थानं आहे ती केंद्रस्थानात आहे, लक्षात घ्या. दोन केंद्रस्थानात आहे आणि दोन केंद्रस्थानात असत असताना ही फार महत्त्वाची आहे. या दोन केंद्रस्थानातूनच त्रिकोणस्थानाचा संबंध आला तर राजयोग होतो आणि पूर्ण आपलं जीवन आयुष्य प्रभावित होते. म्हणूनच कुंडलीमध्ये जन्मजाते आईबापाचे स्थान फार महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच आपण जर प बघितलं गेले तर शिवपार्वती आईचं नाव आहे, सीताराम आईचं ना नाव आहे, राधाकृष्ण पहिले आजी आईचं नाव आहे आणि आपण मा बाप असं म्हणतो तर आईचं नाव म्हणतो, आई वडील म्हणतो तर ते आईचं नाव म्हणतो. म्हणून आईला फार महत्त्व आहे आपल्या ह्याच्यात, कारण ती जन्मदाती आहे आणि ती पालनहार्ती आहे. नऊ महिने नऊ दिवस आपल्याला सांभाळ करते. आता मी एक महत्त्वाचं सूत्र सांगतो, तुम्ही ज्या वेळेला जन्म घेतात त्यावेळेला त्या दिवसापासून तुमची मरण्याची क्रिया सुरू होते. तुम्ही वाढदिवस करता तो खोटा असतो, तो कमी दिवस असतो, तेवढे दिवस कमी झालेले असते. परंतु तुम्ही आईच्या पोटात असतात तेव्हा तुम्ही वाढत असतात. आज बाळ एक महिन्याचं झालं, आज बाळ दोन महिन्याचं झालं, आज बाळ सात दिवसाचं झालं, आज बाळ ब न आठवा महिना त्याला लागला, आज आता नववा महिना लागला. म्हणजे तुमचं आयुष्य आईच्या पोटामध्ये वाढते. आईच्यापासून तुम्ही ज्या वेळेला अलग होतात डिलिव्हरीच्या दरम्यान त्यावेळेला तुमचं आयुष्य नित्य रोज क्षणाक्षणाला घटत असते. म्हणजे आई किती महत्त्वाची आहे, म्हणून आईला सोबत ठेवा, आईची सेवा करा. ज्याच्याजवळ आई आहे त्याला कुठलंही मंदिरात जाण्याची गरज नाही, देवपूजा करत नाही, महाराजापुढे लोटांगण घालण्याची गरज नाही. परंतु हे समजेल तेव्हाच. पुनश्च आजचा कार्यक्रम विषय आपण समापन करूया. पुनश्च माझी पत्नी सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा कार्यक्रम समापन.